नमस्कार. तर आज आहे चंपाषष्ठी आणि घरची आमची देवाची पूजा आता झालेली आहे. आणि चंपाषष्ठीच्या नैवेद्यासाठी आमच्याकडे तीन चार प्रकारच्या भाज्या, वरण भात असा स्वयंपाक करावा लागतो. तर आता ही मेथीची भाजी मी शिजायला टाकलेली आहे. सकाळी सकाळी नऊ दहा वाजताच भराडी येणार आहे, त्यामुळे लवकर स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आणि इकडे कुकरला मी डाळ लावलेली आहे, वरण भात. आणि इकडे एका बाजूला कांद्याची पात, पातीचा कांदा असतो तर त्याची भाजी टाकलेली आहे शिजायला. तर ही डाळ टाकून पातीच्या कांद्याची भाजी केली आहे. तर कुकर झाला आहे. तर आता ही डाळ मी घोटून घेते पातेल्यात काढून. आणि इकडे आपल्या हरभऱ्याच्या पानाची भाजी असते, ती भाजी पण तयार आहे. तर जो हरभरा कालच्या व्लॉगमध्ये मी दाखवलेला आहे, हरभरा खुडताना हरभऱ्याची भाजी, तर त्या हरभऱ्याची भाजी पण केलेली आहे. आणि आता इकडे माझी जाऊबाई वांग्याचं भरीत बनवत आहे आणि दुसरी जाऊबाई ती बाजरीच्या भाकरी नैवेद्यासाठी अशी छोटे छोटे बाजरीच्या भाकरी बनवत आहे. आणि आता हे असे नैवेद्य भरलेले आहेत आम्ही, कारण तळी उचलण्यासाठी आता भराडी येणार आहे.
आईला पण घेतले. आता इकडे सगळ्यांची
ए रवी, हे केलं का तू?
तळी भरण्याची तयारी चालू आहे जेंट्स लोकांची.
ए कुठे?
तर त्यासाठी लागणारं सगळं साहित्य त्यांना दिलेलं आहे नेऊन. बसा की इथं.
काय जायचं ते जायचं.
हां.
अरे आहे की तुला पेपरला बघू दे की. आणि जेजुरीला गेलते ना?
तर असे हे बाजरीच्या पिठाचे दिवे बनवलेले आहेत आणि ते सगळे दिवे आता नऊ दिवे केलेत.
परत मी फोन केला, फोन काय उचलला नाही. म्हणजे कामात असं म्हणून नाही उचलला.
तर प्रत्येकी पाच पाच वातीचे नऊ दिवे.
मग मंडई गेला, मंडईत फोन केला मी, बोललो नाही, म्हणलं एक गंमत करा.
तर सगळे दिवे आता हे प्रज्वलित करायचे आहेत आणि तळी भंडाराचा कार्यक्रम करायचा आहे, कुलधर्म कुलाचार.
कोणी पाहिला परत खिशात.
तो साईडला होता नेमका तिथे.
तर आता सगळे तळी भरण्याचा कार्यक्रम करतील.
या दिवशी मी या चवळ्याची इथं कामाला गेल्या बामणाच्या इथं.
हा.
त्या म्हणलं कुणा दिलं जागरण नंबर, तुला फोन केला तो उचलला नाही. मला फोन माझ्या घरात होता. अरे म्हणलं मंडईत तो फोन पाहून मंडईत
तर चंपाषष्ठीच्या दिवशीच आमच्याकडे तळी भरतात
बसा इकडे.
ह्यात पण काढ आडवा.
आणि सकाळी सकाळी वरण भात,
तुम्ही काय करणार
मी शंख वाजवणार आहे.
बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, हरभऱ्याची भाजी, कांद्याची पात आणि मेथीची भाजी असा नैवेद्य असतो देवांना तळी भरण्यासाठी.
लाव मला हात सदानंदाचा हे कोणाही राहिला उदे उदे कळवाय लक्ष्मी आईचा नाथ साहेबाचे.
सदानंदाचा.
बोललो बोललो बोललो
काय
टोपी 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 नाही, टोपी ठेवा.
खाली एक लागेल का पाणी ठेवायला?
ते होते ना पाणी.
मानते ना, दोन मिनिटं दोन मिनिटं काढलेला आहे, मी ठेवलेला आहे.
काढलेलं आहे विडा ते. तसं नाही. डेट पुढं करायचं ना सुपारीवरून.
हम्म, डेट पुढं.
हॅलो.
हां,
हा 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 घेतले.
तरी सगळं भंडारा
हा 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 घेतले. हा.
त्यांना
लावलं.
ह्यांना ह्यांना बांधा.
जरा
हम्म.
टोपी घ्यायच्या हातात झालेला.
हा.
सदानंदाचा हेळकोडाई राधा उदे उदे कळवाय लक्ष्मी आईचा नाथ साहेबाचे. बाहेर जायचं. हं?
हम्म.
कुठे जायचं आता घेऊन आपले?
काय नाही ते टाकायचं.
जेजूच्या साईडला उडवायचं का?
हम्म.
खंडोबा स्वतः आला. लिओ पण तिकडे गेलाय.
होय, लिओ पण गेलाय ते
लिओ पण तिकडे गेलाय.
लिओच्या अंगावर हे करावं.
पूजा करायला.
ती कर ना, जा ना मग खंडा
भंडारा टाका त्याला.
काय
त्याच्या अंगावर हे करताना
कपाळा कपाळावर टाकायचं
बघू त्या कपाळ टाकतो.
कपाळावर लिओच्या.
भंडारा.
हा, दोघांना.
पप्पांना लावायला लावू ना आणि पप्पांना.
झालं झालं.
लिओ थांब. लिओ इकडे इकडे.
सदानंदाचा
साईडला घे,
त्यांनी बाजूला घ्या बघू देतो.
साईडला घ्या. तिथे मग टेबलवर.
लक्ष्मी आईचा सदानंदाचा
लिओ लिओ
हरीच्या पायार पायार हरीच्या पायार वाळ खंडेराया उकळीत हळी व बुवा पुढ खंडोबाची खंडोबाची पालखी येळकोट बोला मामा येळकोट बोला. हरीच्या पायार वाळ खंडेराया हरीच्या पायार वाळ खंडेराया. काळ्या वाघामधी माझा ओळी लागाचा माझा ओळी लागाचा ओळी लागा मान पाहिला मान पाहिला ओळी लागा नारद दुसरा मान हरीच्या पायार वाळ खंडेराया हरीच्या पायार वाळ खंडेराया. पूजा कर खंडोबाची खंडोबाची पूजा कर.
यांना बी घेऊ द्या जोडीने.
खंडोबाची येळकोट बोला येळकोट बोला सदानंदाचा येळकोट बोला येळकोट बोला सदानंदाचा येळकोट बोला येळकोट बोला मल्हारीचा येळकोट बोला.
हे जोडीने आली. बाजूला सारखा की.
हरीच्या पायार वाळ खंडेराया सागर हरीच्या पायार वाळ खंडेराया. हरीच्या पायार वाळ खंडेराया सागर हरीच्या पायार वाळ खंडेराया.
संध्याकाळी डंका झाला हुकुमावत्याला, जोगे बंधू अंबाबाईला. पाहिजे काळी झाला आईच्या मंडपाला, सुवर्णाचा कळंबाडीला पड्याला, सुवर्णाचा कळंबाडीला पड्याला. राम लक्ष्मण दोघे वन तुळशी बेला, राम लक्ष्मण दोघे वन तुळशी बेला. महालक्ष्मी अंबाबाई उजव्या बाजूला, महालक्ष्मी अंबाबाई उजव्या बाजूला, डाव्या बाजूला खंडेराया बसला उद्याला, डाव्या बाजूला खंडेराया बसला उद्याला. जाग्यामुळे धावा झाली आईच्या यात्रेला, जाग्यामुळे धावा झाली आईच्या यात्रेला. सोनी अंबाबाई अंबाबाईला, रावण वधे नाही आकाशी मठाला, रावण वधे नाही आकाशी मठाला. आईचं पट्या घेतो ढाब्याला, पंचामृत भोजन होते अंबाबाईला. पिठा पिठाचा होते आराधी गोप्याला, पिठा पिठाचा होते आराधी गोप्याला. भाजी बकरीचा निवद होते अंबाबाईला, भाजी बकरीचा निवद होते खंडोबाला. संध्याकाळी डंका झाला हुकुमावत्याला, अंबाबाईला. जय देवा भैरवनाथा, दीननाथा समर्था, आरती वाळीन तुम्हा योगेश्वरी पंथा, जय देवा भैरवनाथा. गवळी पाहतो असे भीतीशी आले, चिन्ह गजरोनी असे गजर झाले. जय देवा भैरवनाथा, दीननाथा समर्था, आरती वाळीन तुम्हा योगेश्वरी पंथा, जय देवा भैरवनाथा. काशीपुरी अवतार आग गळगळ त्रिशूळ, तेथील जंतुवार, तू केला सांभाळ काळाचा महाकाळ, तुझा कठीण खेळ. जय देवा भैरवनाथा, दीननाथा समर्था, आरती वाळीन तुम्हा योगेश्वरी पंथा, जय देवा भैरवनाथा. चरणावरी माता माझा ठेवू वेळा वेळा द्यावे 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 शिवाना गोपाळा आनंद शिव गोळा रूप दाखवी डोळा जय जय भैरवनाथा दीननाथा समर्था आरती कुंकवा.